संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. जबरी चोरीतील आरोपी मुद्देमालासह जेरबंद. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जबरी चोरीच्या गुन्ह्यातील एका आरोपीला अटक करून त्याच्याकडून 70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. 30 जून 2025 रोजी जत तालुक्यातील हराळे वस्तीजवळ डफळापूर येथील आरती अरुण पांढरे या शेळ्या चारत असताना एका अनोळखी व्यक्तीने त्यांना उसाच्या शेतात ओढून नेलं, मारहाण केली व त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि कानातील टॉप्सची जबरी चोरी केली. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात 1 जुलै 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि त्यांच्या पथकाने तपास सुरू केला. Police head constable Sandeep Nalawade आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल सोमनाथ गुंडे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की मिरज ते बेडग रोडवरील NH 166 highway पुलाजवळ आप्पासो बाळू माळी, वय 45, राहणार लकडे प्लॉट, मंगसुळी रोड, बेडग, तालुका मिरज हा चोरीचे सोने विकण्यासाठी थांबला आहे. पथकाने तातडीने आप्पासो माळीला ताब्यात घेतलं आणि त्याच्या खिशात सोन्याचे दागिने सापडले. चौकशी केली असता त्याने सुमारे 20 दिवसापूर्वी एका महिलेचे दागिने चोरी केल्याची कबुली दिली. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये 7 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, ज्यात मंगळसूत्र आणि कानातील टॉप्सचा समावेश आहे, ज्याची अंदाजे किंमत 70,000 रुपये आहे. आरोपी आप्पासो बाळू माळीला 15 जुलै रोजी अटक करण्यात आली. आरोपी यांनी जप्त केलेला मुद्देमाल पुढील तपासासाठी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.